वाडा तालुक्यातून अपघाताच्या दोन घटना समोर आल्या आहेत. वाडा शहरापासून काही अंतरावर वाडा मनोर मार्गावरील किरवली हद्दीमध्ये शुक्रवारी सकाळी ट्रक व दुचाकीमध्ये झालेल्या अपघातामध्ये एक जण ठार तर दुसरा जण गंभीर जखमी झाल्याचे समोर आले होते. यामध्ये स्वप्नील पारधी या तरुणाचा या अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला असून मंदार सवर या तरुणाला उपचारासाठी ठाणे येथे हलवण्यात आल्याची माहिती मिळते. तर त्या दिवशी संध्याकाळी वाडा सोनाळे मार्गावर सिरसाड गावाच्या वळणावर दुचाकी व पिकअपच्या धडकेत एका तरुणाचा जागीच मृत्यू तर एक सहकारी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. वाडा मनोर मार्गावरील किरोली येथे शुक्रवारी सकाळी 10 वाजता पालीहून वाड्याच्या दिशेने दुचाकीवरून येत असलेला मंदार लक्ष्मण सवर व स्वप्नील सुनील पारधी वय वर्ष 19 राहणार गावठणपाडा यांना ट्रकने धडक दिली. या भयंकर अपघातामध्ये स्वप्नील पारधी याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर मंदार सवर हा गंभीर जखमी झाल्याने त्याच्यावर वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी ठाणे येथे हलवण्यात आल्याची माहिती मिळते. दरम्यान या घटनेतील ट्रक चालकास ताब्यात घेण्यात आले असून अपघाताचा अधिक तपास वाडा पोलीस करत आहेत.